संभाजीराजे भानावर आपल्या मागच्या गर्दीत केवळ शिवभक्त नाही छत्रपती राजश्री शाहू महाराजांच्या विरोधात शिवाजी क्लब या नावानेच अतिरेक्यांनी त्यांच्यावर बॉम्ब टाकण्याची कसरत केलेली होती महाराष्ट्राच्या सुदैवानं ती बसली पण तुमच्या मागच्याही तथाकथित भक्तांच्या गर्दीमध्ये तीच मंडळी दिसत आहेत आणि तुम्ही म्हणताय शिवभक्ता का। की शिवभक्तांना शिक्षा करू नका शिवाजी महाराजांनी कुणाचीही घरं पेटवली नाही शिवाजी महाराजांनी दगडफेक करायला सांगितली नाही जे दगडफेक करतात जे हल्ला करतात किंवा घरं पेटवतात ते शिवभक्त नसतात ते गुन्हेगार असतात गेले कित्येक वर्ष तुमचा वापर ट्रोझन हॉर्स म्हणून केला जातो आणि म्हणूनच तुम्हाला भाजपनं खासदारकी दिली होती पण खासदारकी दिली ती लुटूपुटूचीच होती कारण तुम्ही सांगितलं कोणतंही काम झालं नाही ना गडांचं संवर्धन झालं ना नवीन का काही झालं मग काही वर्षामध्ये कोल्हापूरची सर्व धर्मसमभावाची विन विस्कटून टाकण्याचं काम काही प्रतिगामी शक्ती करतायत त्यामुळेच कोल्हापूरमध्ये दंगल उसळली त्यानंतर कोल्हापूरच्या मूळ शाहूवादी माणसांनी ती घडी पुन्हा बसवण्याचा प्रयत्न केला थोरल्या शाहू महाराजांचा झालेला विजय आणि त्यांची उमेदवारी एका नैतिक माणसाची उमेदवारी आणि नैतिक माणसाचा विजय होता त्यांच्या विजयामध्ये सर्व धर्मांचे सर्व जातींचे आणि सर्व विचारांचे लोक सामील होते शेकडो कार्यकर्ते ऊट महाराष्ट्राच्या नावानं विनामूल्य स्वखर्चाने फिरून प्रचार करत होते संविधानाचा प्रचार करत होते शाहूंच्या विचाराचा प्रचार करत होते आणि म्हणून अमर्याद पैसा फेकून देखील थोरल्या शाहू महाराजांचा विजय रोखता आला नाही परंतु तुम्ही पुन्हा त्या शिवाजी क्लबवाल्यांच्या त्या वेदोक्तामध्ये शाहूंच्या विरोधात असणाऱ्या माणसांच्या आणि त्या भिडेंच्या कळपामध्ये सामील झाला की काय अशी शंका यायला लागली असं तुम्ही खासदार असताना तुमच्या हातात होतं कारण किल्ले पुरातत्व खात्याच्या ताकद असतात पुरातत्व खातं केंद्र सरकारकडं असतं आणि आपण तिथं खासदार होता आणि तुम्ही सांगितलं कलेक्टरला ऐकणं बंधनकारक होतं मग ही अतिक्रमणं तिथं राहिलीच कशी पण अतिक्रमण दूर करणं हे कलेक्टरचं काम आहे तुम्हाला निदर्शनच करायची होती तर गडावर जाण्याची गरज नव्हती तुम्हाला कोणीतरी हुलीवर घातलं आणि एक अशा प्रकारचा जथा अशा प्रकारची गर्दी तुमच्या अगोदर तिथं पोचलेली होती की ज्यामध्ये समाज कंटक होते ज्यांना कोल्हापूरची शाहूवादी घडी विस्कटवायची आणि पुन्हा एकदा द्वेषाचं दंगलीचं वातावरण निर्माण करायचं आहे कारण ते आता अधिकच चवताळले लोकसभेच्या पराभवानंतर अशा वेळेला तुमच्या कोणत्याही उक्तीने किंवा कृतीने त्यामध्ये तेर ओतलं जाऊ नये याची काळजी घ्या तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवता त्यांना पारखून घ्या शाहू महाराजांनी म्हणजे सातारच्या मूळ शाहू महाराजांनी ही चूक केली होती त्यामुळे प्रतापसिंह महाराजांना पेशव्यांनी वासोटेच्या किल्ल्यावर तुरुंगात ठेवलं होतं आणि पुन्हा त्यांना राज्याभित करण्यासाठी ग्रँड फ्ला यावं लागलं होतं पुन्हा ती चूक करू नका पुन्हा कोल्हापूरची जी समतावादी वीण आहे ती विस्कटवण्याचा प्रयत्न करू नका अन्यथा काळ तुम्हाला क्षमा करणार नाही तुम्ही पुढे येऊन सांगा की जे जाळपोळ करतात जे दंगल करतात ते शिवभक्त नसतात जे समन्वय करतात सगळ्यांना बरोबर घेऊन जातात ते शिवभक्त असतात राज्य लोकशाहीचं आहे राज्य संविधानाचं आहे संविधानाला त्याच्या मार्गानं काम करू द्या तुम्हाला जो दबाव आणायचा आहे तो झुंडी गोळा करून निर्माण करता येत नसतो तुमचा दबाव कोल्हापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर दिसून द्या तुमचं म्हणणं लेखी स्वरूपामध्ये मांडा आणि सर्व प्रकारची अतिक्रमणं नष्ट व्हावीत याच्याबद्दल कुणाचं दुमत असायचं कारण नाही परंतु लोकशाही राज्यामध्ये हातामध्ये दगड आणि दंडुका घेऊन कुणी जाळपोळ करत असेल तर त्याला क्षमा करता येणार नाही तो क्रिमिनल स्वरूपाचा गंभीर गुन्हाच असतो आणि गुन्हेगारांना शिक्षा होऊ द्या त्यांच्या बाजूने उभे राहू नका म्हणून मी उठ महाराष्ट्राच्या वतीनं आणि इथल्या सगळ्या समतावादी सर्वधर्मीय सर्वजातीय सर्व जातीय कार्यकर्त्यांच्या वतीनं आपणास मनापासून हात जोडून विनंती करतो शाहू महाराज संभाजी महाराज शाहू महाराजांनी योग्य भूमिका घेतली आहे संभाजी महाराज तुम्ही जागवा तुम्ही सावध व्हा आणि कुणाचे हातचं बाहलं बोलू नका जनता माफ करणार नाही धन्यवाद